नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी आवक आलेली नऊशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली दोनशे पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली चौदाशे एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल.